नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे एकशे सव्वीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली बावीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा आवक आली आहे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर चार पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली एकशे तेवीस क्विंटल, किमान दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये.